महाराष्ट्रात मानवी शरीराला अपायकारक असलेला विमल गुटखा बंदी असून याचा संधीचा फायदा काही बेकायदेशीर इसम घेत आहेत. राष्ट्रीय महामार्गावर प्रतिबंधित गुटख्याची तस्करी जोरात सुरू असते. राजरोसपणे तस्करी करणाऱ्यांमध्ये कायद्याची धाकच उरलेला नाही. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात नाकाबंदी आदेश ठाणे प्रभारींना दिले असून त्याच अनुषंगानं नवापूर पोलीस अंमलदार रवींद्र भोई यांना माहिती मिळाली की बेकायदेशीर गुटखा तस्करी बसस्थानक भागातून होणार आहे. लागलीच नवापूर पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस अंमलदार दिनेश वसुले, अतुल पानपाटील, रवींद्र नाईक यांनी 5 मार्च 2024 रोजी सकाळी 11 ते 11:30 वाजेदरम्यान नवापूर बस स्थानक परिसरात सुरत बुलढाणा बसमधून तब्बल 3,05,128 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यात 74 वर्षीय रमेश रूपचंद पाटील, राहणार लक्ष्मीबाई नगर, अमळनेर रोड, पारोळा, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव यांना या प्रकरणी ताब्यात घेतलं असून आरोपीवर 167/2024 भारतीय दंडविधान कलम 328, 188, 272, 273 सह अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006 कलम 26(2) अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. मानवी शरीराला गुटखा अपायकारक आहे अशी माहिती असतानाही तो महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित आहे. तरी महाराष्ट्रीय महामार्गावर तसेच शासकीय बसमधून तस्करी करणाऱ्यांमध्ये कायद्याचा धाक नसल्याचे आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील गुटखा माफियांना सळो की पळो करून सोडलंय. तरीही शासकीय बसेसमधून वारेमाप तस्करी सुरूच आहे. परंतु नाकाबंदी आदेशाचं पालन करून नवापूर पोलिसांनी कारवाई करून तस्करी करणाऱ्यांची नांगी ठेचली आहे. तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे पुढील तपास करीत आहेत. प्रेमेंद्र पाटील, नवापूर.